नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya live. हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा नकली आवाजातील व्हिडिओ करण्यापेक्षा त्याचे विचार जपले असते तर कोणी कुठे गेले नसते, अशी घणाघाती टीका शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी उबाठावर केली आहे. काँग्रेसचे पुण्यातील माजी आमदार ravindra dhangekar यांनी कार्यकर्त्यांसह शिंदे यांच्या उपस्थितीतील आज शिवसेनेत प्रवेश केलाय. यावेळी शिवसेना उपनेते डॉक्टर नीलम गोऱ्हे, मंत्री uday samant, आमदार sharad sonawane, आमदार prakash surve, माजी खासदार आनंदराव अडसूळ उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की ravindra dhangekar यांनी पुन्हा एकदा धनुष्यबाण उचललाय आणि भगवा हाती घेतलाय. ravindra dhangekar हे पुण्यातले लोकप्रिय लोकनेता म्हणून त्यांची ओळख आहे. कामातून त्यांची ओळख निर्माण केली आहे. ते पंचवीस वर्ष नगरसेवक होते, त्यापैकी शिवसेनेचे दहा वर्ष नगरसेवक होते. शिवसेनेत आल्याने आता लोकांना कळेल धंगेकर कोण येते, असं शिंदे म्हणाले. तुमचा जनसंपर्क पाहता लवकरच पुण्यातून हजारो कार्यकर्ते शिवसेनेत येतील असा विश्वास यावेळी शिंदे यांनी व्यक्त केलाय. लोकसभा निवडणुकीत धंगेकर यांना चार लाख साठ हजार मते मिळाली, यातून तुमचे काम आणि लोकप्रियता दिसून येते, अशा शब्दात शिंदे यांनी धंगेकर यांचे कौतुक केलंय. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, पण मला लोकांनी हलक्यात घेतलं. त्यानंतर जे घडलं त्याची देशाने नाही तर जगातील तेहतीस देशांनी दखल घेतली. एक सामान्य कार्यकर्ता काय करू शकतो हे जगाने पाहिलं. शिवसेनेकडून ऐंशी पैकी साठ आमदार निवडून आले आणि खरी शिवसेना कोणाची यावर जनतेने शिक्कामोर्तब केलं. हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय, असे ते म्हणाले. कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्याला बळ देणारे आपण आहोत, कपडे सांभाळणारे नाही, असे शिंदे म्हणाले. खुर्चीसाठी दोन हजार एकोणावीस मध्ये ज्यांनी मोह केला त्यांना जनतेने विधानसभा निवडणुकीत धडा शिकवला. आपल्याला खुर्चीचा मोह नाही, महाराष्ट्राला पुढे न्यायचा हा एकच ध्यास आहे. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही तर सर्वसामान्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालाय, असे उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. ते पुढे म्हणाले की बाळासाहेबांच्या नकली आवाजातील व्हिडिओ दाखवण्यात आला. बाळासाहेबांचे जुने रेकॉर्ड्स जपून ठेवले असे ते सांगतात, पण नकली लोक नकलीच कामे करणार असा टोला त्यांनी यावेळी उबाठावर लगावलाय. याऐवजी बाळासाहेबांचे विचार जपले असते तर फायदा झाला असता, कोणी कुठे गेले नसते, अशी टीका उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे. धंगेकर म्हणाले की शिवसेनेचा दहा वर्ष नगरसेवक होतो. मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांची अडीच वर्षात सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम महाराष्ट्राने पाहिलंय. कॉमन मॅन म्हणून शिंदे यांनी काम केलं, त्यांच्याच पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करू, अशी भावना धंगेकर यांनी व्यक्त केली आहे.
Dhangekar यांच्या समवेत सुरेश जैन, बाळासाहेब आंबरे, प्रणव धंगेकर व गोपाळ आगरकर, मिलिंद अहेर, अजित ढोकरे, रवींद्र खेडेकर, संजय पालिसकर, सतीश ढगे, राजू नाणेकर आदी कार्यकर्त्यांनी शिवसेनेत यावेळी प्रवेश केलाय. यामुळे पुण्यात काँग्रेसला खिंडार पडलाय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.